फलटण इथं माजी सभापती Ramraje Naik Nimbalkar यांनी कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता आणि या मेळाव्यामध्ये रामराजे नाईक निंबाळकरांनी कार्यकर्त्यांना सल्ला दिलाय. कोणत्या पक्षात जायचं ते मी ठरवेन असं त्यांनी सांगितलेलं आहे. घाबरटपणा कराल तर आताच घरी बसा असा सल्लाही त्यांनी समर्थक आणि कार्यकर्त्यांना दिलाय.
तर तुम्हाला ठरवायचंय, तुम्ही ठरवा, त्याच्यावर मतदान घेऊ, बघू एकमत होतंय का. नदीघाट म्हणणार तिकडं, इकडं म्हणणार इकडं, तिकडं आपल्याला साधतंय तो म्हणणार इकडं. माझं मी ठरवीन, मला कळतंय. 30 वर्ष मी काय मुंबईला चौपाटीवर जाऊन लाटा मोजत बसलो होतो. हे बाकीचं काय करू नका, अस्वस्थ काय होऊ नका. जिद्दीने बाहेर पडायचे शब्द दिलेत असं गृहीत धरून का हात वर करायला लावू. बघा, विचार करा, शपथ घ्याल. मला फसवायचा प्रयत्न झाला तर सुट्टी देणार नाही, मला काय घालवायचं नाही. तुम्ही जर घाबरटपणा करणार असाल तर आत्ताच घरी जा.
Zee 24 Taas.